नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
सांगलीतील घर फोडणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना अटक. सांगली शहरातील कोल्हापूर रस्त्यावरील समर्थ कॉलनीत झालेल्या 29 लाखांच्या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीतील सर्व ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अंकली फाटा परिसरात केली आहे. राजू प्रकाश नागरगोजे आणि नितेश अडवय्या चिकमठ या दोघांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. कोल्हापूर रस्त्यावरील शहरातील एका व्यापाऱ्याचा बंद बंगला चोरट्यांनी लुटल्याची घटना बुधवारी दिनांक 7 रोजी उघडकीस आली होती. चोरट्यांनी CCTVची वायर कापून कपाटातील 18 तोळे सोन्यासह 22 लाखांची रोकड असा एकूण 28,52,000 रुपयांचा ऐवज लुटून पोबारा केला होता. याबाबत विनोद खत्री यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे यांना घरफोडीतील सोने विक्री करण्यासाठी दोघेजण अंकली फाट्यानजीक दुचाकीवर थांबले असल्याची माहिती मिळाली होती. तातडीने पथकातील कर्मचाऱ्यांनी परिसरात धाव घेतली असता तेथे दोघेजण दुचाकीवर थांबल्याचे निदर्शनास आले. पोलिसांना पाहताच त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांना त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या सॅकमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून आली आहे. पोलिसांनी दोघा संशयितांकडून चोरीतील 180 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 20 लाखाची रोकड आणि 80,000ची दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस चौकशीत दोघांनी समर्थ कॉलनीतील खत्री यांचा बंगला फोडल्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. दोघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस कर्मचारी अभिजित ठाणेकर, प्रकाश पाटील, सचिन धोत्रे, श्रीधर बागडी, स्वप्नील नायकोडे, अजित पाटील, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kotawale, KK Marathi news network.